हा, आपण भानगड करायलो का ते?
नाही.
आपण आपल्या भानगड करायलो का?
नाही नाही.
मग हे नेते लोक जे हात ते आपली भानगड लावायला, त्याच्यावर विचार करत नाही ते.
हा हा. हा हा. मग तुम्हाला मंदिराला जागा दिली तर तुमच्या समाजातल्या लोकांना काय म्हणे?
भांडले ना, सांगून दिली बघ, अरे माझ्या बापदाचे मी काही करीन,
असं का? हा हा.
तुमचं काय का चालते का हक्क बुवा?
हा हा.
माझ्या बापदाची जमीन होय म्हणलं, मी सगळी दान करतो.
तुम्हाला कसं काय एकदम वाटलं मंदिराला जमीन द्या?
मी पहिल्यापेक्षा आम्ही मंदिरात राहतात.
असं का?
हा,
हो.
म्हणजे माहूरला जाय, कुठे जाय, कोण्या मंदिरावर जाय.
भगवान एक आहे. असं का?
होय. म्हणजे मला मुसलमानाच होय म्हणून कोणी म्हणायचे नाही.
नाही का?
मग बाप दादे आजे सगळे.
हो.
आता मग तर काही लग्न कार्य असलं तर मला अशी धान्य उचलू देत नाहीत आमच्या गावातली लोक.
हा. नाही का?
शक्यच वाटतंय पाकते त्याच्या पद्धतीने. मग आधी काय पाहिजे त्याच्यात सुखायला आपलं काय बोलतो ते?
हा हा हा. मग हे हिंदू मुसलमानाच्या नावावर भांडणाऱ्या लोकांना काय सांगाल तुम्ही?
काय सांगणार? भांडा मरा. हा? तुमच्या दम काय भांडण मरा.
हा.
अहो मोह म्हणा कसं आहे, मरू नका, जरा विचार करा, समजावून घ्या.
हम्म. हा
मंदिर म्हणजे का अलग नाही म्हणलं, एकच आहे.
हा हा हा.
तर तुम्ही भेदभाव पाडायले.
हम्म.
त्याला पुन्हा म्हणलं तुम्ही नाही, आम्ही लोक भेदभाव पाडायलो.
बरोबर. आता आमचं आंदोलन आहे शेतकऱ्याचं.
हो ना, आहे ना, म्हणा तुमचा माणूस बसला होता ना माझ्या जेवण.
हम्म. असं का?
हो
हो, मी लय वेळ तो बसलेला आहे.
असं का?
हो हो, या या.
चला येऊ मग. चला, बरं वाटलं तुम्हाला भेटून.
कुटुंब आहे.
नाव काय तुमचं?
कुटुंब आहे सगळे सगळे.
नाव काय?
तुमचं कोण आहे?
मोफत.
कधीपासून नोकरीला आहे तुम्ही?
मला झाले 9 वर्ष झाले.
कसं काय आपण?
असंच उडवले, दारू पिऊन होतं समोरच.
समोर या, समोर या.
हो. हा व्हायचं.
परिवार आमचा सगळा म्हणजे हिंदू संघ राहतो आम्ही सगळे.
असं का?
हे घर फलाण्याचं म्हणून असं नाही, आम्ही धडाधडतीच्या घरात जातो.
हा. मंदिरात जात असता?
हो, आरती गिरतीला सगळे जातो आम्ही.
असं का? असं का?
येतो जातो, मठात जातो.
असं का?
आता दत्ताचं मठ आहे ना ते.
हो हो. जेवणाची जाता.
हो
जेवणाची. चला येऊ मग.
हो, या सगळे.
चला भेटू मग.
हो, भेटू भेटू.
चला.